हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गावाकडचा पहिला दिवस, म्हणजे काल आम्ही पाच वाजता आलो होतो, पण खऱ्या अर्थाने पहिला दिवस आजच चालू झाला, कारण बॅग वगैरे खूप पाठीमागून आल्या त्याच्यामुळे. मग तर पहिल्या दिवशी मी अशी काही रेडी झाले मस्त, तर छान वाटतं ना असं तयार होऊन गावाकडे सकाळ सकाळचं पहिली. तर आता आमच्या घरात ना सगळीकडे फक्त लग्नाचंच हे पडलेलं आहे सामान आहे वगैरे, हे सगळं हे बघा, हे ताटामध्ये घेतात ना, तर हे वर्धाव्याच्या वेळेस दिसेल. तर असं सगळं रेडी झालेलं आहे. आणि आज आता मला जायचं आहे म्हणजे माझ्या होणाऱ्या जाऊबाईंसाठी दागिने खरेदी करायला, म्हणजे मलाच जावं लागणार आहे, कारण की माझी ती मलाबारची स्कीम आहे ना, तर त्याच्यावरती आम्ही बघणार आहे कसा ऑफ भेटतो किंवा काही डिस्काउंट भेटते का वगैरे. तर ते अजून माहीत नाही की कसं होणार आहे, कोण जाणार आहे, म्हणजे मलाच जायचं होतं म्हणूनच मग एवढं लांब ठेवलं, कारण आज आहे तेवीस तारीख, उद्या तर चोवीस वर्धाव आहे आणि परवा तर लग्न आहे, त्याच्यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत जायचं आहे. त्याच्यानंतर मेहंदीचं सगळं सा साहित्य पण आणायचं आहे, आज संध्याकाळी मेहंदी पण काढायची आहे. तर चला बघूया आता आजचा गावाकडचा पहिला दिवस माझा कसा जातोय ते. आणि थोडीशी सर्दी पण झाल्यासारखं झालं आहे नाकाला, कारण की घशामध्ये इकडचं तिकडचं पाणी त्याच्यामुळे. तर चला मस्त वाटते आता लग्नाचं घर म्हटलं की खूप मस्त राहतं. तर आता जायचं होतं अकलूजला, त्याच्या आधी म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया, कारण ना इकडच्यांची भाजी खूप तिखट असते जी की सहन होत नाही, त्यामुळे म्हटलं मिठामध्ये तर भेंडी करूया. तर चारच भेंड्या होत्या, तेवढ्या चिरल्या आणि तेलामध्ये फ्राय केल्या, पण इतक्या छान लागत होत्या ना, खूप मस्त टेस्ट होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जायला निघालो अकलूजला. पहिल्यांदा मी बारामतीला जायचा प्लॅन केला होता, कारण माझं मलाबारमध्ये अकाउंट असल्यामुळे मग ते इथं नाही अकलूजला किंवा माळशिरसला पण नाही, त्यासाठी डायरेक्ट बारामतीला जावं लागत होतं. पण आम्ही कॉल केला तर ते बोलले की सेवन पर्सेंट तुम्हाला जो काही मेकिंग चार्ज आहे ना तर तो मायनस होईल. आणि असंही आपण ज्यावेळेस शॉपमध्ये घ्यायला जातो ना त्यावेळेस फाय पर्सेंटच्या आसपास तरी करतातच, कमी डिस्काउंट आपल्याला देतात. मग घरचे सगळे म्हटले की आता एवढे सात हप्ते भरलेत मी त्याच्यामध्ये, तर मग म्हटले आता उगाच दोन चार महिन्यासाठी नको करायला, दोन चार महिन्यांनी म्हणजेच की दसऱ्याच्या दिवशीपर्यंत माझं एक ते सव्वा तोळ्याच्या आसपास म्हणजे ज्वेलरी येईल, त्याच्यामध्ये एकही रुपया न भरता.
होती चालू गाडी नेहमीच आहे, नेहमीच. मी कुठं चालली ह्यांच्यासोबत आणि गाडी बंद नाही पडली असं होत नाही. इथंही तसं तिकडे तसंच झालं. पावसामुळं भिजली का बंद पडली? हम्म? पाऊस पण आला एक मिनिटासाठी आणि गाडी बंद पडली आणि काय.
तर आम्ही आलो होतो चंदू काका सराफ यांच्यात, खूप फेमस आहे नाव ऐकून. म्हणजे गावाकडे जर ज्वेलरी घ्यायचं म्हटलं तर यांच्या तिथे जातात, पण मी पहिलाच अनुभव होता आणि मला बिलकुल पण यांच्या व्हरायटीज डिझाईन अजिबात आवडल्या नाही. किती वेळ म्हणजे दोन चारच आणून पुढे मांडतात, किती व्हरायटी असतात ना, तर दोन तीन मंगलसूत्रे आणि दोन तीन चैनी, याच्यापेक्षा काही नव्हतं. तर हे आहे ना, मी आधी मी माझ्या गळ्यात होतं ना ते मी फायनल केलं होतं, एक मिनी मंगलसूत्र साखळीतलं आणि मोठं हे. पण आमचं बजेट कमीच होतं, त्याच्यामुळे मग ती चेन होती ना वरची ती काढावी लागली आणि त्यातलं फक्त वाट्याचा मी घेऊन बाहेरून गाठवायचं ठरवलं होतं. कारण की नवरदेवाकडून एक लाख, आमच्याकडून एक लाख आणि वरचे जे असतील ते आमचे सासरे भरणार होते. तर त्यासाठीच मला घेऊन गेलो गेले होते स्पेशली. बघा आपण ज्यावेळेस कमावतो ना त्यावेळेस आपल्याला किती मान देतात ना, आणि तसंच होतं. तर मला नेलं नसतं, पहिल्यांदाच असं आहे की मी गेले सोबत.
काय केलं तू दिवसभर? एकटा राहिला? रडला नाही? रडला? तुला आठवण नाही आली माझी? काय काय बनवलं
हागलीन बघते.
तू? दाखव ना उघडून.
तू ग.
अ आई, कुणी केलं हे? कुणी अभ्यास केला एवढा?
हे हे तळायचं मी बनवलं.
हा का?
हे ड्रॉइंग मी बनवलं आमली दीदीचं. त्या स्पेलिंग आमली दीदीची.
हा का? ठीक आहे.
ती दाखव की.
जेवला? जेवला का? आताच आम्ही आलो माळशिरसला जाऊन, सोन्याची वगैरे खरेदी झालेली आहे. कधीच आमचे सासूबाई मेहंदी लावत नाही, पहिल्यांदा मी लावणार आहे. ते पण सकाळपासून मागं लागली, किती वेळा हट्ट केला तेव्हा आता म्हणतायत लाव, ठीक आहे. तर आज लावते, कारण त्यांचे जास्त पांढरे झालेत. आणि मंडप वगैरे पण घालायचा चालू आहे आता. मंडप लावायचा छोटासा, हॉलवर लग्न आहे त्याच्यामुळे छोटासा मंडप. आणि काय, आणि इकडे आमची आजी सासूबाई. आजी या की तुम्हाला मेहंदी लावती, मेहंदी लावती, चला चला की मेहंदी लावती.
तर इथे मी सगळ्यांना मेहंदी, नंतर फेशियल, क्लीनअप, नवरदेवाचं दोन तास करत होते फेशियल. त्याच्यानंतर ह्यांना पण थोडा स्क्रब आणि मास्क लावून दिला. त्यानंतर आईंना त्यांना हे लावली, मेहंदी लावली. माया वहिनीने पण मेहंदी लावली. सगळ्यांना काही ना काही लावलं होतं. आणि मी केव्हापासून हे करते, तिकडनं आली ना तेव्हापासून हेच करत होते. मला ना बरेच जण म्हणतात की काय सारखं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कंजूसपणा करते, खूप स्वस्त स्वस्त घेते. तर बघू शकता आम्ही ज्यावेळेस ज्वेलरी म्हणजे शॉपमध्ये गेलो होतो ना तिथं सोनं घेताना, म्हणजे आमचं ठरलं होतं की अडीच तोळे घ्यायचं, अडीच तोळेच्या आसपास, कारण बजेट फार जास्त कमी होतं. हेच पैसे होते ना ते सगळ्यांनी मिळून मिसळून घ्यायचं ठरवलं होतं. तर हे असं आहे, जे घ्यायचं ते घेऊ पण शकत नाही. मला ते छोटं मन म छोटं जे होतं ना ते पण तिच्यासाठी घ्यायचं होतं.
कारण माझ्या लग्नाच्या वेळेस पण यांनी असंच केलं, जे मण्यामध्ये होतात ना तसं मण्यात ओवलं सगळं आणि जे की मला अजिबात आवडत नाही. आणि परत मग अजून मला म्हणतात की तू नावं ठेवते, तर मग ते सगळे मणी माझे चेपून गेलेत, मी घातलं पण नाही तरीसुद्धा सगळे मणी चेपून गेलेत. तर बघा इतकं मोठं व्हायचं आहे की ज्यावेळेस पण आपण काही घ्यायला जाऊ ना तर त्यावेळेस असं म्हणजे विचारच नाही करावा लागला पाहिजे. तर संध्याकाळीपर्यंत मस्त असा मांडव पण झाला होता आणि त्याच्यानंतर इथं आता पाणी ठेवले आंघोळीसाठी आणि अजून इथं भाकरी करायचं आणून ठेवलं होतं मी, पण त्यांना केस धुवायची होती आणि थंड पाण्याने धुवायची नव्हती मेहंदी लावलेली, त्यामुळे मग आधी इथं पाणी गरम करायला ठेवलं.
बघू मेहंदी बघू.
नाही.
कधी सुद्धा मेहंदी काढत नाही आणि आज मम्मा मला पण काढ ना बोलू दादा एवढी गच्च भरून. थोडंसं एक फ्लावर काढलं होतं तर म्हणे गच्च भरून काढ. दाखव तरी, दाखव तरी आम्हाला.
नाही.
अरे दाखव बघू तरी.
नाही.
राहू द्या मग, दाखवले नाही ना तर मी नाही मग बोलणार नाही तुझ्याशी. ये इकडे चल, इकडे दाखव नीट. पुढे दोन्ही हात करायचे नीट. भरून तर नाहीच काढली बघ, रिकामच आहे तुझं अजून.
पण बंद काय?
भरून काढू कधी नव्हे, आज भरून काढ मम्मा, भरून काढ. फुल काढले नुसतं, मम्माला काही येत नाही डिझाईन वगैरे.
आता माग काय माग?
माग काही पोरगी का तू?
आलं नाही ऐकलं काय कपडे काय?
इकडपर्यंत पोरी काढतात, तुला थोडी असतं.
नाही म्हणजे.
पोरींच्या बघा मेहंद्या कुठपर्यंत आली काढून.
मम्मी उचल ना.
तर आज होती मेहंदी आणि खरं तर मेहंदी वगैरे असले कार्यक्रम किती मोठे साजरे होतात, पण आमच्या तिथं आता आपलं असंच चालू आहे. खरं तर ना बरेच जण माझे व्हिडिओ बघणार त्यांना असं वाटतं की तुम्ही काहीच करत नाही, तर बघा प्रत्येकजण आपल्या परिस्थितीनुसार चालत असतो. मी तुम्हाला नंतर आमचं लग्नाचं बजेट पण सांगेन किती होतं आणि आमचा खर्चही किती झाला तेही सांगेन, पण आता नाही. तर कारण कसं आहे ना, खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप जास्त कॉम्प्रोमाइज करावं लागतं, जसं की खूप सारं. <laughs> तर मला अजून माहीत नाही की पुढचं कसं कसं होईल. तर इथं छान अशी नवरदेवाची मेहंदी काढून दिली, कशी तरी काढली, मला काय एवढं काही डिझाईन जमत नाही. एका हातावर आकाने काढली आणि एका हातावरती मी काढली. तर कशी काढली मेहंदी नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून ना थोडासा आधार मिळेल, कारण डिझाईन मला असं वाटतं की नाही जमली, पण नवरदेवाचं काही नव्हतं, कसं तरी काढा कसं तरी काढा ते बोलत होते. त्याच्यानंतर सगळ्यांचे हात रंगवता रंगवता किती वाजले माहिती आहे, साडेबारा एक. आणि शेवटी यांचे पण मी दोन्ही हातावरती काढून दिले, म्हणजे पुढंच येऊन बसतात माझ्या हातावरती काढ, माझ्या हातावर काढ. एका हातावर काढले म्हणजे आता ह्या दुसऱ्या पण काढ, आधीच माझ्या लग्नात नव्हती मला नीट काढली, तर मग त्यांना पण इथं मेहंदी काढून दिली बघा मस्त.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मेहंदी वगैरे ल असं म्हटलं की किती माणसं घरात असतात. तर इथे ना गावाकडे म्हणजे इथे तरी आमच्या इकडे किती येतात सगळेजण, चुल म्हणजे आमच्या म्हणजे वहिनी वगैरे सगळेच येतात, पण इथं कोणीही जास्त येत नाही. आणि त्यात आमच्या नवरदेवांना बहिणी नाही, त्याच्यामुळे आमच्या नवरदेवांच्या बायका पण आणि कुरवल्या पण आम्हीच आहे, कारण आम्हीच सगळं करणार आहे. कुरवलीचं पण आम्हीच करणार आहे सगळं, कारण नाहीच आहे कोणी, तर उगाचच ह्याला त्याला बोलत बसण्यात काहीच अर्थ नाही. चुलत बहिणी आहेत त्यांना पण कोणी येत नाही, मग उगाच आपण हट्ट करायचं या या, मग त्याला काय अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा मग आपलं आपणच करायचं, आपणच करायचं ना, आपण सगळ्या मान पण घ्यायचे, असंच करायचं. तर
नानाची एवढी सिंपल डिझाईन कोणी काढली? आवडली? चिवीची बघू मला. तुझी कुठे?
त्याची गेली.
धुवून गेली. नानाची कशी आहे?
चांगली आहे नाना.
तुमची चांगली आहे, तुमची दाखवा.
माझी तर काही माझं नसलं आताच दाखव.
तुमच्या आकाने किती छान काढली की. काढा, माझ्या हातावर काढताय.
मला नाही येत.
कसलं पण रिंगवा.
नाही तिकडं काढायला.
आता माझे हात लय दुखायला लागलेत.
मला माहीत आहे की हा ब्लॉग खूप जास्त लेट येतोय, कारण की इथे ना व्हॉइस ओव्हर करण्यासाठी असं काही कुणाची स्पेशल रूम नाही की बाबा चला घरात आतमध्ये व्हॉइस ओव्हर करूया. आणि सगळीकडे एवढी काही एक माणसं नव्हती, पण थोडाफार तरी आवाज कालवा गावाकडे असतो, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करता येत नव्हतं आणि ब्लॉग एडिटही करता येत नव्हते आणि कामातून वेळही भेटत नव्हता, कारण की तुम्हाला माहिती आहे की मीच सगळं करते आणि असूनही आहे नवरदेवाची कुरवली पण सगळंच इथं करायचं चालू आहे. तर तरीसुद्धा मी तुम्हाला इन्व्हाइट करते, लेट लेट पण ठीक आहे आता, तरी पण लग्नाची पत्रिका बघून घ्या. लग्नाच्या पत्रिकेमध्ये पहिलंच नाव आहे माझं इथे, आणि याच्यावरून आता तुम्हाला समजलंच असेल. चला तर मग आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बाय.